पंढरपूर शहर महास्वच्छता अभियान 2025 अंतर्गत एकाच वेळी सकाळी 7 ते 10 या कालावधीत 42 ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवून 148 ठिकाणचा कचरा गोळा करण्यात आला. या मोहिमेत Solapur जिल्हा प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संस्थांचे स्वयंसेवक, विविध सामाजिक संघटना, पंढरपूर शहरातील नागरिक यांनी सक्रिय सहभाग घेऊन ही विठुरायाची नगरी बहुतांश स्वच्छ केली आहे. या मोहिमेतून पंढरपूर शहर येथे जाणाऱ्या आणि येणाऱ्या हजारो भाविकांच्या घरोघरी स्वच्छतेचा संदेश पोहोचवण्याचे क्रांतिकारी कार्य घडले असल्याचे प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा Solapur जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केले.
वारकरी बांधवांना विनंती करेल, आता दिसल तिथं टाकण्यापेक्षा, हातात पडलेला तिथंच बाटली टाकण्यापेक्षा, तिथंच कचरा टाकण्यापेक्षा थोडासा तो कचरा उचलून जर आजूबाजूला बघितलं कुठं कचरा टाकायचं डस्टबिन असेल तर त्याच्यात आपण टाकलं तर ते सर्वोत्तम होईल. आणि जो मंत्र आपल्याला गाडगे बाबांनी, तुकडोबा महाराजांनी आणि खास करून नरेंद्र मोदीजींनी दिलेला आहे आणि स्वच्छ भारत हे मिशन घेऊन आपण चाललेलो आहे, तेव्हा स्वच्छ पंढरपूर, स्वच्छ चंद्रभागा, नमामी चंद्रभागा ही भूमिका घेऊन आता इथून आपल्याला जायचंय. आणि देवस्थानचा विकास होताना आपण बघतोय. आपल्या सगळ्या Maharashtra ची शान आपली विठोबा रायाची नगरी आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांची मनापासूनची भावना आहे या नगरीचा विकास झाला पाहिजे, या पंढरपूरमध्ये येणाऱ्या सगळ्या भाविक भक्तांची सोय झाली पाहिजे, त्याला दर्शन व्यवस्थित घेता आलं पाहिजे आणि इथं आलेला भाविक त्याला हे पंढरपूर स्वच्छ दिसलं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांची आहे. आणि त्यांच्या सूचना आहेत की पंढरपूर स्वच्छ राहिलं पाहिजे, वारीच्या कालखंडामध्ये राहिलं पाहिजे आणि वारी नंतरही राहिलं पाहिजे, ह्या सूचना त्यांच्या, त्या सूचनाची अंमलबजावणी आपण सगळे मिळून करू. आणि भव्य असा पंढरपूरचा कॉरिडॉर माझ्या व्यापारी बांधवांच्या सहमतीनं सगळ्यांना विचारात घेऊन या देवस्थानचा विकास करण्याचा संकल्प आदरणीय देवेंद्रजींनी केलेला आहे, त्यालाही मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो.
यावेळी आमदार समाधान आवताडे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, Solapur महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे, माजी आमदार प्रशांत परिचारक, पंढरपूरचे उपविभागीय अधिकारी सचिन इथापे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, नगरपालिका प्रशासन अधिकारी वीणा पवार, पंढरपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी महेश रोकडे यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख व मान्यवर उपस्थित होते.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे रॉयल एनफिल्ड शोरूम होटगी रोड, आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.